सर्वांना जय भीम. भाग सातवा. पहिला. जेव्हा भगवान बुद्धांनी कपिलवस्तूत भेट दिली तेव्हा शाक्य पुरुषाप्रमाणे शाक्य स्त्रियांनादेखील संघात प्रविष्ट होण्यासाठी उत्सुक होते. दुसरा. अशा स्त्रियांचे नेतृत्व महाप्रजापती गौतमीकडे होते. तिसरा. ज्यावेळी भगवंत शाकेश न्यग्रोधारामात राहत होते त्यावेळी महाप्रजापती गौतमी त्याच्याकडे जाऊन म्हणाली, भगवान तथागतांनी सांगितलेल्या धम्म आणि विनयानुसार स्त्रियांना प्रव्रज्या देऊन त्यांना संघात प्रवेश देण्याची अनुशंसा दिली तर फार चांगले होईल. चौथा. नको गौतमी, असा विचार तुझ्या मनात येऊ देऊ नकोस. पुन्हा दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा गौतमीने तीच विनंती त्याच शब्दात केली आणि दोन्ही वेळा.